Shri Swami Samarth.
हा, बोला बोला.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार, बोला.
जगदीश चंद्र बोसांनी वनस्पतींमध्ये जीव आहे हे दाखवून दिलं, परंतु मनुष्य आणि वनस्पतींमध्ये काय फरक आहे तो मात्र सांगितला नाही.
हो. हा. <laughs>
आता वनस्पतींमध्ये पुनरुज्जीवनाची पुन्हा याची प्रक्रिया आणि मनुष्याची प्रक्रिया याच्यामध्ये किती फरक आहे हे या Upanishad मध्ये सांगितलंय त्यांनी.
अतिशय स्पष्ट वर्णन.
आता वनस्पतींमध्ये जसं बीज कारणीभूत होतं, बीजांमधून उत्पत्ती होते, तसं मनुष्यामध्ये मला वाटतं कर्माचं बीज असतं की त्याच्यामधून त्याची उत्पत्ती होत असावी.
निश्चितच. म्हणजे जन्म जो घेतो ना, ते कर्मफलाचं जे विषय असतो, म्हणजे कर्मफलातून जी इच्छा असते, त्याची इच्छा जी असते त्या इच्छेतून त्याचा जन्म आहे.
हा, बीज. हा, हो हो,
आणि तो देहत्याग.
इच्छेतून जन्म आहे.
हा, आणि मुख्य काय माहितीये का, देहत्याग झाल्यानंतर तो जीवात्मा जो आहे ना तो असतोच ना.
हो
आपण खरं म्हणजे जन्म जो आहे तो जीवात्म्याने धारण केलेल्या देहाच्या निमित्ताने आपण जन्म म्हणतो.
हो ना. हो,
आणि मृत्यू जो आहे तो जीवात्म्याच्या त्या देहाचं जीर्ण झालेलं वस्त्र तो त्यागतो आणि म्हणून त्याला मृत्यू म्हणतो.
टाकतो,
अन्यथा जीवात्मा जो आहे ना तो जोपर्यंत जीवभाव आहे तोपर्यंत त्याचा प्रवास चालू आहे. आणि ज्यावेळेस जीवभाव संपतो त्यावेळेस तो अखंड अस्तित्वात असतो.
चालू असतो तो. हो
मग तो आत्मतत्वाचे शुद्धबुद्ध आत्मस्वरूपात असतो.
हो
म्हणजे नाश नावाची गोष्ट ही नाहीच आहे, मुळातून नाहीच आहे.
हो ना. नाहीच आहे, नाहीच आहे, नाहीच आहे.
हा, पण
सूक्ष्म रूपाने, सूक्ष्म देहाने तो असतोच असतो.
तो सूक्ष्मदेहाने असतो आणि त्याच आणि मुक्त झाल्यानंतर त्याचा सूक्ष्मदेही संपतो, परंतु त्याचं जे काही मूळ स्वरूप आहे त्या मूळ स्वरूपामध्ये तो अनादी अनंत अखंडपणे राहतो तो.
आणि हा, हो हो हो.
आणि त्यालाच आनंद शब्द.
किती सुंदर, किती सुंदर, किती सुंदर विवेचन केलंय हे.
हा, खरं.
अतिशय सुंदर विवेचन आहे काका. <laughs> खूप छान वाटलं, खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
हा, खूप म्हणजे याच्यावर खूप चिंतन करण्याचा विषय आहे तो, की की ब्रह्मतत्व काय आहे, आत्मतत्व काय आहे.
हो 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 ना.
म्हणजे मुळातून ब्रह्मतत्व आणि आत्मतत्व ह्याही पण आपल्याला कळायला पाहिजे.
हो ना.
आत्मतत्व तो जीवाला आकर्षित करतो, तो जीवात्मा होतो. पण परंतु ब्रह्मतत्वामध्ये एकदा एकरूप झाला तर त्याच्यामध्ये जीवभाव येत नाही, कारण तो सर्वव्याप्त होतो.
जीवात्मा होतो. हो ना. नाही होत.
आत्मतत्व जेव्हा जीवा आणि आत्मतत्व जीवाला जेव्हा धारण करतो ना तेव्हा तो एकदिशी आहे, तो मर्यादित आहे.
सर्व व्याप्त होतो. हो ना. हो ना. हो, एकदिश मर्यादित आहे. हो ना.
हे आपल्याला समजणं आवश्यक आहे.
<laughs>
म्हणून
खूपच खूपच छान काका, खूपच छान सांगितलं काका.
ब्रह्मतत्वामध्येच आनंद आहे. आनंद हा जो शब्द आला ना तो ब्रह्मतत्वाकरताच आलेला आहे.
हो ना. हो ना.
म्हणून ब्रह्मानंदम परमसुखदम असं म्हटलेलं आहे.
हो ना. ब्रह्मानंदम परसुखद.
म्हणजे आत्मानंदम परम.
<laughs> आनंद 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 विशेष विशेषण आहे त्याचं, खास विशेषण आहे.
हा, आनंद हे त्याचं लक्षण आहे, लक्षण आहे त्याचं.
हो ना. हो ना.
आनंद हे लक्षण आहे. म्हणून ब्रह्मानंदम परमसुखदम.
लक्षण आहे.
आता सुख सुद्धा तिथे परम या शब्दांनी हे केलेलं आहे.
हो ना. हो हो
जेव्हा गुरुचं वर्णन करताना आत्मानंद म्हटलेलं नाही, ते ब्रह्मानंद म्हटलेलं
हो ना. ब्रह्मानंद म्हटलंय तिथे, खरं आहे.
आहे. हे समजणं आवश्यक आहे या निमित्ताने.
हो ना, हो ना. खूप छान काका, खूप छान. नमस्कार, नमस्कार, नमस्कार काका.
अशी अशी स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. साक्षात परब्रह्माला साष्टांग दंडवत.
कृपा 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 आहे महाराजांची. अजून कोण आहे?
आणि आमची prabodhan ऐकून धारणा एकदम छान पक्की व्हायला लागली की आम्हाला जे जीवनात वाटणारं सुख दुःख ही एक भ्रांती समजायची.
कोण आहे? ती मनाचीच एक अवस्था आहे. सुख आणि दुःख ही मनाची अवस्था आहे आणि मन म्हटलं तर त्याला ती प्रकृतीच आहे.
हो.
त्यामुळे सुख दुःख ही प्रकृतीचा विषय आहे, तो आत्मतत्वाचा विषयच नाहीये.
हो.
म्हणून आत्मतत्वाला जर सुख आणि दुःख बाजूला करून शुद्ध आनंद घेणे हे ब्रह्मतत्वाचं लक्षण सांगितलंय.
हो. हो.
हे आनंद हेच ब्रह्मतत्वाचं लक्षण आहे. मनुष्य म्हणत असेल की मी देहात राहून तो आनंद नाही घेऊ शकत.
<chuckles>
देहात म्हणजे देहभावात, देहभावात जर राहिला तर तो सुख आणि दुःखाचा विचार करतो आणि देहभावामध्ये मन येतं आणि मनाची अनुकूल प्रतिक्रिया म्हणजे सुख आहे आणि मनाची प्रतिकूल जी प्रतिक्रिया आहे तर ती म्हणजे दुःख आहे. त्यामुळे मनाला तुम्ही अतिशय महत्त्व देऊन मनाची अनुकूलता प्राप्त करणं म्हणजे जीवनाचं सार्थकता मानता, तर ही सार्थकता चुकीची आहे.
हो.
त्यामुळे सुखदुःखामध्ये समभाव ठेवा आणि आत्मतत्वाशी एकरूप व्हा.
हो, हो. <chuckles> आणि वनस्पतीमध्ये पण आज इतकं छान विश्लेषण आलं की ते आता प्रत्येक वनस्पतीला, झाडाला पाहून अशी भावना होईल निर्माण की याच्यातही आपल्यासारखा जीव आहे आणि ते आधारही तो ब्रह्मतत्वच आहे.
आहेच, आहेच. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा इतकं प्रचंड शक्ती आहे.
हो.
जी ब्रह्मतत्वा शक्ती आहे तीच त्या वनस्पतीमध्ये आहे. आणि त्यांनी म्हणजे मनुष्यापेक्षाही विशेषत्व काय सांगितलं की त्याच्या फांदीतून फांदी तोडली तुम्ही आणि नुसतं खोड असेल तर खोडातून पालवी येईल.
हो.
अगदी आपण गुलाबाचं आपण झाड लावतो ना, तर त्याच्यामध्ये त्याची नुसती कलम जरी आणली तर कलमातून आपल्याला पानं आलेली दिसतात.
हो.
म्हणजे हे त्याच्या प्रत्येक त्याच्या पेशी पेशीमध्ये ते आत्मतत्व कसं प्रगल्भतेने आविष्कारात येऊ शकतं हे मुद्दाम त्याने वनस्पतीचं उदाहरण देऊन सांगितलंय.
हो.
मनुष्य जो आहे तो जीवभावाला इतका चिकटून आहे की त्याच्या प्रत्येक पेशीमधून ब्रह्मतत्वाचा आविष्कार होणं कठीण जातं, कारण त्याची बुद्धी जी आहे ती भोगबुद्धी असते. वृक्षामध्ये भोगबुद्धी नसते, कळालं ना? वृक्षामध्ये ज्याप्रमाणे जीवन दिलंय त्याप्रमाणे जगायची त्याची प्रणाली असते, असं आहे.
हो, हो. शिकवतात. झाडं पण आम्हाला शिकवतात.
निश्चितच. अगदी तुकाराम महाराजांनी म्हणलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे म्हणजे अगदी वनचरांना सुद्धा त्यांनी आपले सोयरे मानलेले आहे की तेच आम्हाला शिकवणूक देतात.
<chuckles> हो हो.
अगदी गुरुचरित्रामध्ये किंवा जो ह्याचा जो गुरुगीता आहे त्या गुरुगीतेमध्ये जे विविध जे गुरु दाखवले 24 गुरु, त्याच्यामध्ये वनस्पती सुद्धा गुरु दाखवलेले आहेत त्यात.
हो हो.
म्हणजे आपल्याला बोध घेण्यासारख्या गोष्टी आहेत त्यात. हा, चला छान.
तुमचं दर्शन घेऊनही जो आनंद होतो ना तो टिकणारा असतो.
<laughs> अजून त्या आई कोण आल्यात?
बहीण आहे माझी.
अच्छा, तुमची बहीण आहे का? अच्छा अच्छा.
हो हो.
कुठे असतात त्या?
हैदराबादला असते.
अच्छा, हैदराबाद असतात. छान.
हा, चुलत बहीण आहे.
वा वा, छान झालं, खूप आनंद आहे. महाराजांची कृपा.
हो.
चला, आशीर्वाद. स्वामी स्वामी Shri Swami.
Shri Swami.
हा बोला राहुल, बोला राहुल.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
छान कळालं. आणि एक असं होतं की आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व जाणं वेगळं आहे का? आत्मतत्वात गेल्यावर बाय डिफॉल्ट तो ब्रह्मतत्वाशी एकरूप नाही होत का?
नाही, म्हणजे तो आत्मतत्वाशी अखंड राहिला आणि त्याने जीवभावाचा सातत्याने वियोग त्याचा त्याग केला, प्रकृती संबंध विच्छेद झाला आणि तो सर्वत्र वासुदेव ही भूमिका त्याची तयार झाली, तर तो ब्रह्मस्वरूप होतो. आत्मस्वरूप झाल्यानंतर पुन्हा एकदा तो जीवभावात येऊ शकतो, ती शक्यता आहे. परंतु ज्यावेळेस तो त्या आत्मतत्वाच्याच माध्यमातून, म्हणजे तो पुढचं जसं तुम्ही MSc केलं आणि मग PhD केलं, तर PhD झाल्यानंतर विषय पक्का झाला असं आपण गृहीत धरतो अर्थात. काय तर त्याचा अर्थ असा आहे की अंतिम तुम्हाला स्थान जे आहे ते ब्रह्मतत्वामध्ये आहे, हा त्याचा अर्थ आहे. हां, ठीक आहे ना, चालेल, आशीर्वाद. बोला.
Shri
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth दादा.
हा, Shri Swami Samarth. खूप आशीर्वाद आहे, कृपा आहे महाराजांची. हा, असेच चांगले आनंदी राहा. आणि हा बोला.
श्री स्वामी.
दादा, आता जे विचार केला म्हणजे आईला जे सांगितलं की सुख दुःखाला मन चिकटून बसतो, ते तर खरं आहे.
हा. हो.
म्हणजे रोजच्या जीवनात पण आम्ही म्हणजे तेच पाहतो की मला माझं कर्तव्य करायचंय, करता करता पण इतके हर्डल्स येतात, मग ते आम्ही मनाला लावून बसतो असं आहे. मग ह्याच्यातून समभाव जे करायचंय ठेवायचंय त्याच्यासाठी म्हणजे काय उपाय आहे?
उपाय साक्षीत्वाने पाहणे. आपण वाहतो म्हणजे त्याच्यातून सुखदुःख घेतो, स्वीकार करतो. पण जे काही चाललंय ना, म्हणजे मी काही मन नाही आहे, तर मनाने निर्माण केलेली जी स्थिती आहे त्या स्थितीचा मी एक ऑब्झर्वर आहे. त्यामुळे साक्षीत्व भावात जर तुम्ही जाल ना तर तुम्ही अलिप्त झाले ना त्यापासून, आणि एकदा अलिप्त झाले तर समभाव येईल.
कळालं का? म्हणून साक्षीत्व भावाने राहणं हीच साधना आहे मुख्य, हीच खऱ्या अर्थाने साधना आहे. पहा म्हणजे तुम्ही बोला ना.
म्हणजे हा,
हा.
मी म्हणजे रोज जे आजचा दिवस गेला बाबा, मी सकाळ म्हणजे संध्याकाळी जर बसून स्वतःला पाहिलं तर तेव्हा मी ऑब्झर्वर बनून.
हो, नाही नाही नाही, नाही, अखंड पाहायचं. अखंड पाहणं म्हणजे ऑनलाईन मॉनिटरिंग ज्याला मी म्हणता येईल काय.
अच्छा.
हा, म्हणजे जे चाललंय त्यावेळेसच पाहणं, म्हणजे तुम्हाला ते चुकतंय किंवा काय चुकत नाही हे पण त्याच वेळेस लक्षात येऊ शकतं. पोस्टमार्टम नाही करायचं आपल्याला, चालू असलेल्या गोष्टीच्या वेळेसच त्याला पाहत राहणे, वाहत व्हायचं नाही. एक स्थिर राहणे आणि एक ती क्रियाशील राहणे. म्हणजे एक क्रियेमध्ये असतो मनुष्य आणि दुसरं त्या क्रियेला पाहणारा असतो. जो पाहणारा आहे तो श्रेष्ठ आहे काय, आणि वाहणाऱ्यावर पाहणाऱ्याचं नियंत्रण असतं.
हम्म.
म्हणून आपल्यामधूनच ह्या दोन फॅकल्टी निर्माण झाल्या पाहिजेत की जे पाहणारा आहे ना, जो नियंत्रण करतो तो स्ट्रॉंग झाला की तुम्हाला सुख आणि दुःखापासून तुम्ही मुक्त झाले. आलं लक्षात आलं?
हम्म.
हा.
<chuckles> अप्लाय करायला पाहिजे आता. <chuckles>
नाही, काय त्याच्याकरताच सांगतोय मी, आपल्या करण्याकरता सांगतोय.
हो हो हो, प्रॅक्टिकली करून बघूया आता.
हा. हो हो, आशीर्वाद.
हो, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. हा बोला, काय म्हणता, कसे आहात, कुठे पुण्याला?
काही नाही, छान आहे. आवडलं मला प्रवचन, मी पूर्ण ऐकलं.
पुण्याला हो, ऐकलं का? हा, छान, वा वा.
हो, निश्चितच साष्टांग नमस्कार करतो काका.
बोल. खूप आशीर्वाद आहे अगदी, मुलीलाही खूप आशीर्वाद आहे.
श्री स्वामी. हो. हो. <laughs> तिचं चालू झालं आता, महिना झाला.
हो का?
फरांदेंकडे जाते ती. हो, चांगलं चालू आहे सध्या तरी.
चला वा, छान छान.
या. हम्म.
चला, माझा खूप आशीर्वाद आहे, छान प्रगती होईल. चला, कल्याण.
हम्म. नमस्कार का.
नमस्कार. बोला, चला अजून कोणाला काही बोलायचं आहे?
श्री Shri Swami Samarth काका फक्त.
हा बोला, शिवाजी बोला, शिवाजी बोला.
काय, Shri Swami Samarth. आज जरा मंत्रांचा आकलन करायचा प्रयत्न केला, माहिती घ्यायला लागलोय आणि हे कारण तुमचा आशीर्वाद राहू दे एवढंच हे साठीच फक्त म्हटलं, बाकी काही नाही.
हा,
हा,
निश्चित माझा आशीर्वाद सर्व कार्यामध्ये आहे.
Shri Swami Samarth का, श्री Swami ठीक.
Shri Swami Samarth. हा बोला प्रवीण, बोला प्रवीण.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. कसे आहात आपण?
हो, एकदम मजेत काका. मागचे काही आठवडे I was not able to join.
अच्छा, काही हरकत नाही. हा
नाही, आजच्या या डिस्कशन मध्ये कळलं की विदाऊट गुरु विज्ञानमय आनंद ब्रह्म, without guru it is difficult to understand की आपलं आनंद आणि विज्ञान आपल्याकडेच आहे, पण we are searching everywhere <chuckles> other than.
हो, हा असं आहे, ही गोष्ट खरी आहे अगदी. जे आपल्यामध्ये आहे ते आपण पाहू शकत नाही ना, म्हणजे आपल्या डोळ्याने आपण डोळ्याला पाहू शकतो का?
<chuckles> नाही.
सगळ्यात जवळ डोळेच आहेत आणि पाहण्याचं जे काही माध्यम आहे ते डोळेच आहेत ना.
Correct, correct.
मग डोळ्याने डोळा पाहू शकतो का? नाही पाहू शकत.
नाही, नाही, नाही.
आरशात जरी पाहिला तरी ते प्रतिबिंबाचे डोळे आहेत.
Correct, correct.
आजपर्यंत कुठल्याही माणसाने स्वतःचे डोळे नाही पाहिले. जे ओरिजिनल डोळे आहेत ते नाही पाहिले. जोपर्यंत तो देहाच्या बाहेर जात नाही तोपर्यंत तो डोळ्याला पाहत नाही.
Correct, correct, correct. तर म्हणजे स्वतःच्या या आसक्तीमुळे आपण या जीवात्माच्या त्या फेरीत आपण अडकलोय स्वतःच.
आणि हा, म्हणजे तो विदेही स्थितीमध्ये गेला तर तो देहाला पाहू शकतो. विदेही स्थितीमध्ये जाणं म्हणजेच या पूर्ण प्रकृतीपासून अलिप्त होणे. अलिप्त होणे हेच त्यालाच अनासक्ती म्हणतो आपण.
ज्याला तर ते अखंड ईक्षण त्या
अनासक्त झाला, निष्काम झाला की तो या जीवजगताला त्रयस्थ भूमिकेतून पाहू शकतो. तो साक्षीत्व भावात जातो आणि जेव्हा साक्षीत्व भावात जातो त्यालाच आत्मस्थिती आणि ब्रह्मस्थिती असं म्हटलेलं आहे. हे आपल्याला समजलं पाहिजे आणि तशी साधना केली पाहिजे.
ओके.
खूप Shri Swami Samarth.
कळलं. Shri Swami Samarth.
बोला, अजून कोणाला बोलायचं?
Shri Swami Samarth काका.
हा, Shri Swami Samarth. आशीर्वाद आहे. काय म्हणतो, बोल.
आशीर्वाद.
हा, बोल बोल काय.
आजचं खूप छान प्रवचन होतं.
हो ना, आवडलं का?
हो, आत्मतत्व ब्रह्म.
<laughs> तेच म्हणजे आपण साधना त्याच्याकरताच करायची की हे सगळं आपल्याला काय आहे हे सगळं समजून घेणं आणि त्याच्या अनुसार तसं जीवन जगणं. का त्याच्यातच जीवन आहे संपूर्ण आनंदी होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आपला जो गैरसमज आहे की ह्या वस्तूमुळे आपण सुख मिळेल, त्या वस्तूमुळे मिळेल, तर हा सगळा भ्रम आहे.
हो
हा सगळा भ्रम आहे.
हो हो.
म्हणजे मिळाल्यावरच सुख मिळेल असंही नाही आणि त्याचा त्याग झाल्यानंतर सुख मिळेल असंही नाही.
हम्म.
सुख जे आहे ते परमात्म्यामध्ये आहे
हो
आणि त्याच्या अनुसंधानातच मनुष्य जो आहे हा आनंदी राहतो. म्हणून सुखाच्या ठिकाणी आनंद शब्द वापरला.
हो.
आनंदामध्ये दोन नाही आहेत, सुखाबरोबर दोन गोष्ट आहेत, एक सुख आहे, दुसरं दुःख आहे.
हम्म, हम्म, हम्म,
हा, असं आहे. हा का?
हम्म.
चला, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा. बोला.
साष्टांग नमस्कार काका.
हो, आशीर्वाद आहे खूप. काय म्हणतात नाही?
श्रीराम बोलतो.
हा, श्रीराम, कसे आहेत तुम्ही? छान.
हो, छान आहे काका. हो.
त्यांना आशीर्वाद आहे खूप.
बरेच दिवस झाले ऑफिसच्या कामामुळे काही जॉईन करता आलं नाही, पण ऑनलाईन म्हणजे रेकॉर्डेड पाहिलेत काका.
काही हरकत बरं, बाहेर आहेत ना, छान.
हो, आजचं छान झालं काका.
आजचे आवडलं, खूप छान.
हो काका.
आशीर्वाद.
वास्तव काय आणि हे काय भ्रम काय आहे त्याचं कळालं.
हा, म्हणजे पहिल्यांदा भ्रमाचं ज्ञान झालं, नंतर ब्रह्मतत्वाचं ज्ञान होईल.
हो.
<laughs> आशीर्वाद.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी.
श्री जय जय स्वामी. बोला. चला, अजून काही कोणाला बोलायचं आहे का? म्हणजे आता विश्रांती घेतो आणि पुढच्या रविवारी आपण चौथा अध्याय आपण सुरू करणार आहोत. हा, अजून कोण बोलतंय? कोण आहे? सुधा, सुधा बोलते का?
चला, ठीक. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त Swami Samarth Maharaj की जय.
Shri Swami Samarth महाराज की जय.